नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय साधी शेव, फक्त हळद आणि मीठ टाकून आपण इथं बनवलेली आणि थोडंसं तिखट टाकून अशी आपण ही शेव कुरकुरीत शेव बनवणार आहे. तर त्यासाठी बघा इथं 200 ग्राम बेसन घेतले. बेसन आपण व्यवस्थित चाळून वगैरे घेतलेले आहे, कारण बेसन चाळून घेतले की ह्यातले प्रत्येक गुठळी ती व्यवस्थित मोडली जाते, त्यामुळे हे पीठ आपण चाळून घेतलेले आहे. तर बेसन पीठ 200 ग्राम घेतलेले आहे. त्यानंतर बघा इथं पाव चमचा हळद घेतली, 1 चमचा लाल मिरची पावडर कलरसाठी फक्त घेतलेली आहे, 1 चमचा धना पावडर घेतली, 1 चमचा इथं आपण ओवा घेतला, 1 चमचा इथं मी जिरं घेतले, पण जिरं थोडं कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडासा हिंग लागणार आहे, चवीनुसार मीठ आणि पाणी लागणार आहे. तर इथं बघा सर्व साहित्य सांगून झालेलं आहे. आता शेव बनवण्यासाठी आपण इथं खोलगट भांड्याचा वापर करणार आहे. तर एका खोलगट भांड्यात कुठलेही वाडगं तुम्ही घ्या, खोलगट भांड्यामध्ये इथं बेसन पीठ घालून घेऊया. आता बेसन पिठामध्ये एकदम पाणी न टाकता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे बेसन पीठ भिजवून घ्यायचंय. तर पहिली गोष्ट म्हणजे आपण पीठ चाळून घेतलेले आहे, त्यामुळे ह्यातल्या गुठळ्या मोडायला खूप जास्त अवघड जात नाही, पटकन ह्यातल्या गुठळ्या मोडल्या जातात. आणि अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ येथे तयार करून घेऊया. आणि त्यानंतर इथं आपण सर्व मसाले ते घालून घेणार आहे. तर सगळ्यात आधी फक्त पीठच इथं मिक्स केलेलं आहे मी. अशा पद्धतीने एका साईडने आपल्याला हे पीठ फिरवून घ्यायचं. जेवढं पीठ आपल्याला मस्त फिरवता येईल तेवढं आपण इथं गोल असं फिरवून घ्यायचं, कारण आपल्याला इथं सोड्याचा वगैरे वापर करायचा नाहीये. सोडा न घालता आपली ही शेव कुरकुरीत झाली पाहिजे. तर इथं बघा मौसूद असं पीठ आपलं हे तयार झालेलं आहे आता. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ तयार केलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर सगळ्यात आधी आपण छोटा चमचा भरून हळद घालून घेतली, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, थोडासा हिंग, अर्धा चमचा इथं ओवा घालून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा जिरं घालून घेतलंय. अगदी जिरं आणि ओवा टाकून छान अशी खमंग शेव मी आज बनवणार आहे. तर अशी शेव आमच्या गावाकडे बनवलेली जाते. आणि वरून थोडं आपण इथं मीठ टाकून घेतलेले आहे. तर चवीनुसार मीठ टाकून पुन्हा एकदा हे पीठ आपण छान मिक्स करून घेऊया. तर पुन्हा याला आपण बघा एका साईडने गोल असं फिरून घ्यायचं, म्हणजे आपलं पीठ आहे ते छान मऊसूत होतं आणि मस्त पिठाला फुगीरपणा येतो आणि शेव पण आपली ह्याची छान बनवता येते. तर अशा पद्धतीने बघा हे पीठ आपण बनवलेलं आहे. पीठ आपलं शेव बनवण्यासाठी आता तयार झालेलं आहे. तर तेल मी वरती तापायला ठेवले गॅसवर. पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर इथं बघू शकता एक 5 मिनिटं पीठ मी असंच ठेवलं होतं एका जागी गोळा करून. पीठ आपलं तयार झालेलं आहे. तेल पण चांगलं कडकडीत तापलेलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने आपण इथं सोऱ्यामध्ये पीठ घालून घेऊया किंवा तुम्ही हाताने इथं भरू शकता अशा पद्धतीने. अशा पद्धतीने सोऱ्या आपण इथं भरून घेतलेला आहे. तर इथं आपण जाड शेव आहे बनवतोय. जाड प्लेट आपण इथं वापरलेली आहे. ह्याच्या जागी तुम्ही बारीक पण बनवू शकता, पण इथं जाड शेव मी बनवतीये. आणि अशा पद्धतीने फक्त एकदा सोऱ्या फिरून आपण इथं ही शेव बनवणं थांबवतोय. तर फक्त एकदा सोऱ्या आपण फिरवलेला आहे, जास्त कढईवर केलेलं नाहीये. आता गॅस एकदम मोठा होता, आपण इथं मीडियम गॅस केलेला आहे. ज्यावेळेस आपण शेव तेलामध्ये घालणार आहे तेव्हा गॅस जरा मोठा करायचा आणि त्यानंतर गॅस एकदम मीडियम करून आपली शेव आहे ती इथं छान अशी कुरकुरीत तळून घ्यायची. तर इथं बघा पहिला घाणा आपला छान असा तळून होतोय. तर दोन्ही बाजूनी आपल्याला शेव आहे ती कुरकुरीत करून घ्यायची. तर इथं बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूने शेव आपली चांगली तळून झाली. पूर्ण बघा ह्याचे बुडबुडे शांत झालेले आहेत, म्हणजे शेव आपली चांगली तळून झालेली आहे. तर आता आपण शेव एका ताटामध्ये काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने कुरकुरीत अशी आपला हा पहिला घाणा छान तळून झालेला आहे. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेतली. आता पुन्हा गॅस मोठा करायचा आणि परत एकदा आपण हा दुसरा घाणा इथं तयार करून घेतोय. तर अशा पद्धतीने एकदा सोऱ्या फिरून मी इथं बास केलेला आहे. जास्त कढईवर आपण शेव पाडणार नाहीये. अगदी छोटे छोटे गोल आकार इथं आपण करून घेणार आहे. आता इथं शेव आपण पलटी करून घेतोय. गॅस मी आता मीडियम करून घेतलेला आहे, कारण आपली शेव आहे ती चांगली कुरकुरीत झाली पाहिजे. जास्त मोठ्या गॅसवर जर तुम्ही तळली तर शेव आपली पहिल्यांदा जाड आहे आणि आपण जर गॅस जर एकदम मोठा केला तर ती आतून कच्ची राहू शकते किंवा कुरकुरीत पण होणार नाही. त्यासाठी इथं मीडियम गॅसवर आपण तळून घेतलेली आहे. तर दुसराही घाणा आपला छान असा तळून झालेला आहे. दोन्ही बाजूनी आलटून पालटून एकसारखी ही शेव मी तळून घेतली आहे. तर इथं बघू शकता आता शेव मी काढायला घेते. तर अशा पद्धतीने बघा छान आपली ही शेव आता मी तयार करून घेते. तर इथं बघू शकता अगदी 200 ग्राम पिठामुळे भरपूर अशी ही शेव तयार झालेली आहे.
तर इथं बघू शकता खूप छान अशी आपली शेव तयार झालेली आहे. तिखट अशी शेव आपण इथं तयार केलेली आहे. तर इथं बघू शकता सहज अशी हातामध्ये एकदम चुरगळली जाते, म्हणजे आपली शेव आहे ती खूप छान झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये आपण सर्व ठेवून घेऊया. एका प्लेटमध्ये बघा सर्व शेव आपण इथे ठेवून घेतलेली आहे आणि आपली शेव दिसायलाही सुंदर झाली, तेवढी चवीलाही छान झालेली आहे. तर अशी शेव तुम्ही दिवाळी निमित्त नक्की करून बघा. आणि आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.